सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये असलेल्या राजकोट किल्ल्यावर मागील वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. 4 डिसेंबर 2023 रोजी उभारण्यात आलेला शिवरायांचा हा पुतळा 26 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी जवळपास 2 वाजेच्या सुमारास कोसळला. 3600 कोटी रुपये खर्चातून उभारण्यात आलेला शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्यानंतर शिवप्रेमींनी संताप व्यक्त केला असून दुसरीकडे विरोधकांनीही सरकारला धारेवर धरलं आहे. या सर्व प्रकरणात राजकीय वातावरण तापलं असून त्याचे पडसाद सिन्नर येथे उमटले असून सिन्नर तालुका राष्ट्रवादी अजित पवार गटानेही निषेध व्यक्त करण्यासाठी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ कार्यकर्त्यांनी एकत्रित येत मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला आहे. हे अत्यंत वेदनादायी आणि मनाला संताप आणणार आहे. या दुर्घटनेचा सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून माननीय तहसीलदार साहेब यांना सीमंतिनी कोकाटे यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
मालवण येथे झालेल्या या घटनेमध्ये खरं तर सगळ्या शिवप्रेमी, सगळेच भारतीय नागरिक या घटनेवरती अतिशय असंतोष निर्माण झालेला आहे. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आपल्या सगळ्यांचे गुरु, ज्यांचे विचारधारावरती आपण खरं तर चालत असतो, असे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं जी काय अवस्था झालेली आहे हे अत्यंत खेदनीय गोष्ट आहे. आणि सत्तेत जरी असलो तरी जे चुकीचं आहे त्याला चुकीचं म्हणणं हे अत्यंत गरजेचं असतं. याच धर्तीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज या आपल्या सिन्नरमध्ये झालेल्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही इथे शांततेत मोर्चा आणि आंदोलन करायचा निर्णय घेतला आणि त्याच धर्तीवरती आज हे आंदोलन इथे पार पडलेलं आहे. जे काही संबंधित ठेकेदार आहे, अधिकारी आहे, त्यांच्यावर निश्चितपणे गुन्हा दाखल व्हायलाच हवा आणि मात्र जे ठेकेदार आहे त्यांना याच्या पुढच्या काळामध्ये कोणतंही काम मिळता कामा नये याची गांभीर्याने दखल सुद्धा शासनाने घ्यायला हवी. ज्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान करताय त्या पुतळ्याची अवस्था अशी होत असेल तर ही अत्यंत दुर्दैवी आणि खेदनीय घटना आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या कामाचं, या ठेकेदाराचं, या अधिकाऱ्यांचं निषेध व्यक्त करतो.